त्या काला पारचा दिसला का?
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या आज ही एकदम प्रेक्षणीय लढत होणार आहे, मथुर वर्सेस सोन्या.
हा, मग बैल घेऊन येतोय मी, थांब तिथं. हॅलो
तर आलेला आहे सोन्या मैदानात आत्ताच आणि बघूया.
आलो आलो.
एक एकीकडे आज असणार आहे ठाण्याचा ढाण्या वाघ, तर एकीकडे असणार आहे रायगडचा टायगर.
हा, बोल चाचा.
तर नक्कीच या शर्यतीचा निर्णय काही न हो नंतर दोन्ही बैलांना प्रेम दे तितकाच.
बोला. आलो आलो.
तर मित्रांनो बघू शकता आज सोन्याच्या अंगावर सुद्धा दादा आप्पांच्या नावाने पळणार आहे. आणि एक विशेष म्हणजे आता त्याला फाटी दाखवायला सुद्धा चालवलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलेलो आहे देसाई अड्ड्यामध्ये आणि विशेष आज इथं एक प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला मिळणार आहे, मथुर वर्सेस सोन्या. आणि सोन्या आणि मथुर ही शर्यत होणार आहे. तर आपण थोड्या टायमामध्ये त्या शर्यतीचा संपूर्ण कव्हरेज तुमच्यावर पोहोचवतो आणि इथं आलेली सर्व बैलंसुद्धा आपलीच आहेत, ती पण आपण बघूया. तर चला आता बघू आपण पहिले शर्यतीचा काय असणार आहे तो. सोन्याची जस्ट आताच एंट्री झालेली आहे, आता मथुरला पण बघूया. सो मंडळी तुम्ही बघू शकता समोर आहे आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि जस्ट सोन्याची पण एंट्री झालेली आहे. आता इकडे या साईडला बघू शकता तुम्ही मथुर. आणि विशेष आज एक प्रेक्षणीय लढत आपल्याला बघायला मिळणार आहे अड्ड्यामध्ये. एकीकडे असणार आहे तुम्ही बघू शकता समोर ठाण्याचा ढाण्या वाघ मथुर आणि एकीकडे आपण बघितला मगाशीच रायगडचा टायगर सोन्या. तर ओले फा ओले गावाच्या नावाने हा बैल आहे. तर चला आजच्या या शर्यतीचा निकाल आपण बघणार आहे, त्याच्या पुढं आपण दाखवतो तुम्हाला. काय रे भाई, मथुरला बघायला आले
आणि बोल.
आज शर्यत आहे मथुरची, मग काय वाटतं कोण जिंकेल? मथुरच जिंकेल ना? तुला काय वाटतं? बघा मित्रांनो, छोट्या छोट्या मुलांचा प्रेम मथुरवर. आणि जस्ट आता सर्वजण आलेले आहेत शर्यत बघण्यासाठी आजची, कारण मथुरच्या अड्ड्यामध्ये जातं नक्कीच त्या अड्ड्यामध्ये एक शोभा वाढते अड्ड्याची. तर देसाई अड्डा आज रंगणार आहे मथुरच्या नावाने. समोरच आपण तुम्ही बघितला सोन्या, सोन्या पण तितक्याच धाताचा बैल आहे, खूप धमक आहे त्याच्यामध्ये पण. तर एक शर्यत म्हणजे ही खूप चांगली होणार आहे मैत्रीची. जसं आपण बघतो ना, असं मॅचमध्ये असतो ठाणा वर्सेस रायगड, तशी आज ही शर्यत असणार आहे ठाणा वर्सेस रायगड. पण इथं पण तोच मैत्रीचा भाव दिसणार आहे. जसा मॅचमध्ये मैत्रीचा भाव असतो तसा शर्यतीमध्ये पण क्षेत्रामध्ये आता मैत्रीचा भाव असतो संपूर्ण. त्याच्यामुळं कोणी काही पण बैल कुठला पण जिंको, मथुर जिंको या सोन्या जिंको, जो जिंकेल त्याला शुभेच्छा द्या आणि जो हारेल त्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. नक्कीच एक चांगली प्रेक्षणीय लढत आपल्याला आजच्या दिवसामध्ये बघायला भेटेल आहे. तिकडे त्या साईडला आहे शुभम गौरव, प्रतीक म्हात्रे पण आहे. आता काय माहिती नाही राहुल दादा येईल का नाही.
मित्रांनो, तुम्ही बघितलं जस्ट आता मथुर पण आले आणि सोन्या पण आले. आता थोड्या टायमामध्ये आपल्याला ही प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. चला शुभेच्छा द्या दोघा दोन्ही बैलांना शुभेच्छा. ज्या तुमचा जो आवडता बैल असेल त्याला शुभेच्छा द्या, मथुरला द्या, सोन्याला द्या. एक प्रेमाचा भाव निर्माण होईल आजच्या मैत्रीच्या शर्यतीनुसार. तर नक्कीच आता पुढं पण दुसरे बैल आले ते पण आपण बघूया. समोर आपला यूट्यूबर फ्रेंड दीपू मुंडे पण आले. तर चला थोड्या टायमामध्ये पुढचा व्हिडिओ पण येतील आपलं, नक्की बघा आणि जस्ट चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा, कारण मोठ्या मोठ्या अपडेट आजच्या दिवसाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील.